राहुरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना, शहरात तणावाचं वातावरण, राहुरीत रास्ता रोको आंदोलन. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक ते दीडच्या सुमाराला एक धक्कादायक घटना घडली आहे. बुवासिंद बाबा मंदिर परिसरातील बुवासिंद बाबा तालीम संघात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी काळं फासून विटंबना केली. या घटनेनं शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पुतळ्याच्या विटंबनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आणि तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन आपला रोष व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन केलं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. झाली पाहिजे.
घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि तरुणांनी तालमीभोवती गर्दी केली. या घटनेनं संतप्त झालेल्या नागरिकांनी आरोपींना तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन प्रशासनानं त्वरित पावलं उचलली असून शहरात police बंदोबस्त वाढवण्यात आलाय. अप्पर police अधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि राहुरीचे police निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय.
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आंदोलनाला जर योग्य स्वरूप द्यायचं असेल तर या ठिकाणी बसून सर्वांनी एक चर्चा करून पुढची दिशा ठरवा. उगाच घोषणा देऊन हे होऊन काही होणार नाही. जे काही ठरवायचं ते सर्वांनी या ठिकाणी बसून ठरवा, पुढची दिशा काय करायची. उगाच उठायचं आणि पळायचं याच्यात मजा नाही.
प्रतिनिधी शरद पाचारणे, राहुरी.